नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आजच्या घडीला दिनांक 29 जून 2024 रोजी अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या विविध प्रश्नांसंदर्भात बैठक या ठिकाणी आयोजित करणारा शासन परिपत्रक या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. हा शासन परिपत्रक काय आहे ते जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आजचा हा प्रसिद्ध झालेला हा GR काय आहे व शासन परिपत्रक काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, तुमच्या समोर या ठिकाणी हा शासन परिपत्रक आहे. महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग, नवीन प्रशासन भवन, तिसरा मजला, मादाम कामा मार्ग, हुतात्मा राजगुरू चौक, मंत्रालय, मुंबई. दिनांक आहे 29 जून 2024, म्हणजे आजच्या घडीला हा शासन परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. बैठकीची सूचना मंगळवार दिनांक 2/7/2024 रोजी दुपारी ठीक 4 वाजता या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. बघा, सगळ्यांनी या ठिकाणी तारीख नीट समजावून घ्या. 1 तारखेचं जे मोर्चा, जे आंदोलन होतं ते स्थगित करण्यात आलेलं आहे आणि बैठकीची सूचना या ठिकाणी दिलेली आहे. मंगळवार दिनांक 2/7/2024 रोजी ठीक दुपारी 4 वाजता या ठिकाणी बैठक आयोजन करण्यात आलेलं आहे. तमाम महाराष्ट्रातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी याची या ठिकाणी नोंद घ्यावी. बघा, प्रति आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई, अध्यक्ष महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती व सर्व सदस्य, अध्यक्ष महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संयुक्त संघटना संघर्ष समिती व प्रतिनिधी, अध्यक्ष भारतीय मजदूर संघ महाराष्ट्र प्रदेश व प्रतिनिधी आणि अध्यक्ष महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटना मुंबई व प्रतिनिधी ह्या प्रती आहेत. बघा, विषय काय आहे? अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या विविध प्रश्नांसंदर्भात बैठक मंगळवार दिनांक 2/7/2024 रोजी दुपारी ठीक 4 वाजता या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. बघा, सविस्तर अशी माहिती. महोदय महोदया, एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या विविध प्रश्नांसंदर्भात माननीय मंत्री महिला व बालविकास यांच्या अध्यक्षतेखाली मंगळवार दिनांक 2/7/2024 रोजी दुपारी 4 वाजता माननीय मंत्री म व बावी यांचे दालन क्रमांक 103, मुख्य इमारत, मंत्रालय, मुंबई येथे बैठक आयोजित करण्यात आली आहे.
तरी सदर बैठकीस उपस्थित राहण्याबाबत संघटनेच्या प्रतिनिधींना विनंती करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांना विनंती करण्यात येते की सदर बैठकीस आपण संबंधित अधिकाऱ्यांसह व आवश्यक त्या माहितीसह उपस्थित राहावे. आपला विराट ठाकूर, सहसचिव, महाराष्ट्र शासन. प्रत देखील तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. उपायुक्त अंगणवाडी एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांना सूचित करण्यात येते की सदर बैठकीस उपस्थित राहण्याकरिता अंगणवाडी कर्मचारी संघटना प्रतिनिधींना आपल्या स्तरावरून देखील कळवण्यात येते. उपायुक्त सनियंत्रण सहा संचालक व्ही वले एबावी सेयो नवी मुंबई श्री राहुल देसाई स्वीय सहाय्यक यांना विनंती करण्यात येते की संघटनेच्या प्रतिनिधींना बैठकीकरता मंत्रालयामध्ये प्रवेश देण्याबाबतची कार्यवाही करण्यात यावी. बघा, एकूणच मंगळवारी येत्या 2 तारखेला 2/7/2024 रोजी दुपारी ठीक 4 वाजता या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या विविध प्रश्नांसंदर्भात या ठिकाणी बैठक आयोजन करण्याबाबत हा शासन परिपत्रक आहे. आजच्या घडीला म्हणजे 29 जून रोजी पडलेला हा शासन परिपत्रक तुमच्या समोर या ठिकाणी सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एकूणच आपल्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने तमाम महाराष्ट्रातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांना काय अपडेट दिलेला आहे तेही या ठिकाणी पाहणं या प्रसिद्धी पत्रकासोबत तितकंच महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. बघा, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती 29 जून 2024 मुंबई. 1 जुलै रोजी आझाद मैदान मुंबई येथे ठरलेला मोर्चा स्थगित करण्याचा कृती समितीचा निर्णय. बघा, सगळ्यांनी या ठिकाणी आवर्जून ही तारीख लक्षात ठेवायची आहे. 1 जुलैला जी आपली आझाद मैदान मुंबई येथे ठरलेला जो मोर्चा होता तो मोर्चा या ठिकाणी स्थगित करण्याचा कृती समितीने निर्णय घेतलेला आहे. का तर त्याचं कारण तुम्हाला माहीतच असेल, 2 तारखेला बैठकीचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. बघा पुढे, अंगणवाडी कर्मचारी भगिनी तसेच सर्व जिल्हा संघटक यांनी नोंद घ्यावी की माननीय मंत्री महोदयासोबत 2 जुलै रोजी मंत्रालय येथे ठरलेली बैठक व मुंबई येथील पावसाची परिस्थिती या कारणामुळे 1 जुलै रोजी आझाद मैदान मुंबई येथे होणारा मोर्चा तूर्तास स्थगित करण्यात येत आहे. 2 तारखेच्या बैठकीत मंत्री महोदयासोबत चर्चा झाल्यानंतर कृती समितीच्या उपस्थित प्रतिनिधींची बैठक घेऊन पुढील निर्णय घेण्यात येईल. तरी मुंबईला कुणीही येऊ नये ही विनंती. M A. Patil, Subhash Shame, Dilip Utane, Kamal Parulekar, Bhagwanrao Deshmukh, Jeevan Surude आणि जयश्री पाटील. बघा, एकूणच आपल्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने देखील तुम्हा सर्वांना या ठिकाणी विनंती केलेला आहे. तर येत्या 1 जुलैला जो आझाद मैदान मुंबई येथे होणारा जो ठरलेला जो मोर्चा होता तो या ठिकाणी स्थगित करण्यात आलेला आहे.
आणि येत्या 2 तारखेला या ठिकाणी 2 जुलै रोजी मंत्रालयामध्ये ठरलेली बैठक या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. बघूया या बैठकीच्या माध्यमातून कोणकोणते महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी मार्गी लावतील असा कल, असा प्रश्न तमाम महाराष्ट्रातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पडलेला आहे. लवकरच सकारात्मक असं भूमिका या ठिकाणी शासन दरबारी होणार आहे आणि लवकरच जेवढे दिवस या अंगणवाडीच्या या कर्मचाऱ्यांच्या ज्या प्रलंबित मागण्या या ठिकाणी स्थगित आहेत ते कुठेतरी आता त्या मागण्यांना या ठिकाणी न्याय मिळण्याचा दिवस 2 जुलै हा उजाडलेला आहे. नक्कीच तुम्हाला तुमच्या या प्रयत्नांना म्हणजे 2 महिन्याचं जे संप तुम्ही केलेला होता त्या संपाचा परिणाम, चांगला परिणाम 2 तारखेला तुम्हाला दिसून येणार आहे. आणि 2 तारखेला जी अपडेट येईल ती आपल्या चॅनलवर आपण उपलब्ध करून देऊ, यात काही शंका नाही. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमचे अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.